हिंदू धर्माची शान. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या घराचा दरवाजा आणि मंदिराचा कळस आपल्या महाराजांनी टिकून ठेवला. नाहीतर आज या ठिकाणी नामस्मरण दिसलं नसतं. आज या ठिकाणी भजन नामस्मरण अजिबात दिसलं नसतं. काय दिसलं असतं? ऑर्केस्ट्रा दिसला आणि कळसावरती भोंगे दिसले असते. पण कळसावरती भोंगे नाही, कळसावरती फक्त भगवं फडकतं. ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची देण आहे. एक छोटं कडवं घेतोय. त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची. किल्ल्याला त्या नव्हती अवती भोवती तटबंदी, नव्हती दुश्मनांना आगमनाची संधी. रायगड किल्ला म्हटल्यानंतर आपले हिरोजी इंदुलकर, सगळ्यात आपल्या मराठी कुळाचे पहिले इंजिनियर, ज्यांनी रायगड किल्ला बांधला, तो पण अवघ्या काही दिवसातच. आणि आताचे कॉन्ट्रॅक्टर 4 दिवसात पूल बांधला, पाचव्या दिवशी कोसळून पडतात. असे हिरोजी इंदुलकर होते. म्हणून काय म्हणतोय बघा. किल्ल्याला त्या नव्हती अवती भोवती तटबंदी, नव्हती दुश्मनांना आगमनाची संधी. किल्ल्याच्या अवतीभोवती, किल्ल्याच्या अवतीभोवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. किती झाले आणि होतील राजे असंख्य जगती, करीन शिवबा समान कोणी या धरणीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. कट्टर शिवाजी भक्त आहेत आमचे. एकदा काकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.